नमस्कार, NEWS TWENTY ONE लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. भरधाव दुचाकीची अमोरासमोर धडक, दोघे गंभीर जखमी. लाखांदूर तालुक्यातील घटना. विरुद्ध दिशेने भरधाव वेगात असलेल्या दोन दुचाकींची अमोरासमोर जोरदार धडक झाल्याची घटना तालुक्यात घडली. सदर घटना आज दिनांक पंचवीस डिसेंबर रोजी सायंकाळी सात वाजताच्या सुमारास लाखांदूर तालुक्यातील मोहरणा ते गौराळा मार्गावर घडली. यात दोन युवक गंभीर जखमी झाले. मयूर गजानन ठाकरे वय पंचवीस वर्षे राहणार कुडेगाव व रवी काशीराम भागडकर वय चाळीस वर्षे राहणार ओपारा असे घटनेतील जखमी युवकांची नावे आहेत. प्राप्त माहितीनुसार पंचवीस डिसेंबर रोजी मोहरणा केंद्रांतर्गत गौराळा येथे शालेय क्रीडा व सांस्कृतिक महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. त्यामुळे स्थानिक कुडेगाव येथील मयूर ठाकरे हा आपल्या मित्रासह दुचाकीने गौराळा येथील क्रीडा स्पर्धा पाहण्यासाठी गेला होता. तर सायंकाळच्या सुमारास क्रीडा स्पर्धा आटोपल्यानंतर मयूर आपल्या मित्रासह दुचाकीने स्वगावी कुडेगाव येथे परत येत होता. त्याच वेळात स्थानिक ओपारा येथील रवी भागडकर आपल्या दुचाकीने मोहरणाकडे जात होता. दरम्यान दोघांच्या दुचाकींची अमोरासमोर जोरदार धडक झाली व दोघेही रस्त्यावर रक्तांच्या थारोळ्यात पडले होते. सदर घटना ये जा करणाऱ्या नागरिकांच्या लक्षात येताच त्यांनी तात्काळ दोन्ही जखमींना उपचारासाठी लाखांदूर येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. लाखांदूर येथील वैद्यकीय अधिकारी दत्तात्रय ठाकरे यांनी दोन्ही जखमींवर उपचार केले. मात्र दोघांचीही प्रकृती अधिकच गंभीर असल्याने त्यांना पुढील उपचारासाठी भंडारा येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात हलविण्यात आले असल्याची माहिती आहे.